वा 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 मंडळी, नमस्कार. मी तुम्हा सर्वांची लाडकी निष्ठा फडके आपल्या Indradhanu या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आजचा विषय आहे उखाणा. सवाष्णीने आपल्या पतीचे नाव घेण्याची एक पारंपरिक शैली ही महाराष्ट्राची ओळख आहे. लग्नात किंवा सण समारंभात घेतले जाणारे उखाणे हे आपल्या संस्कृतीचे आणि काव्य कला प्रतिभेला दिले जाणारे प्रोत्साहन आहे. या संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचे चांगल्यापैकी काम हे झी मराठीच्या होम मिनिस्टरने केले. हमखास आदेश भाऊजी दार उघड बये दार उघड असे म्हणत उखाणा घ्यायला लावणार म्हणून अनेक भगिनी तयार करून पाठ करून येतात. पण बऱ्याच वेळा ऐनवेळी फाफलतातही बरं का, विसरतात आणि हसे करून घेतात. पण आपण या संस्कृतीकडे लक्ष दिले पाहिजे. उखाणा हा फक्त नाव घेण्यापुरताच नाही तर अन्य प्रकारचाही असतो. म्हणजे कोड्यातून, कूटप्रश्नातून, कथनातून व काव्यात्मक पदबंधनातून चटकदार तसेच खेळकरपणे आपले म्हणणे मांडण्याचा लोकवाङ्मयातील अभिव्यक्ती प्रकार म्हणजे उखाणा. आपल्याकडे उखाण्यालाच आहणा, उमाना, कोहाळा असे अनेक प्रतिशब्द आहेत. त्याला संस्कृतमध्ये प्रहेलिका आणि हिंदीत पहेली असेही म्हणतात बरं का. कोडे किंवा कूटप्रश्न हा उखाण्याचा आणखी एक अर्थ आहे. महाराष्ट्रातील वारली आणि आगरी जमातीत उखाण्यांना कलंगुडे असे म्हणतात. मध्य भारतातील छोटा नागपूर प्रदेशातील खारियात उखाण्यासाठी भुजबुजावली असा शब्द प्रचलित आहे. कर्नाटक राज्यांमध्ये उखाण्यासाठी ओडकथू, ओडगते तसेच आंध्र प्रदेशात विडिकत हे शब्द प्रचलित आहेत. यावरून उखाण्याचे स्वरूप हे कथनात्मक असल्याचेही लक्षात येते. पूर्वी पतीचे नाव घेणे सभ्यपणाचे मानले जात नव्हते. आजकाल आपण नाव घ्या म्हणतो, पण पूर्वी त्याला उखाणे असेच म्हणत असत. आजकाल पती पत्नी एकमेकांना नावाने हाक मारतात, पण अहो पूर्वी अहो जाहो, अगं तुगं असंच करायचे. यात आपल्या पतीचे किंवा पत्नीचे नाव काय आहे हे हे पण विसरून जायला होत असावे कदाचित. त्यामुळे पाहुण्यांसमोर कोणाची कोण याची ओळख करून देण्यासाठी या उखाण्यांची निर्मिती झाली असावी. उखाणे फक्त पतीचे नाव घेण्यासाठीच नाही तर अन्य कारणांसाठीही वापरले जात असत बरं का. घरातील वयस्कर सदस्य लहान मुलांना अनेकदा कोड्यातून प्रश्न विचारतात. एखाद्या वस्तूचे बाह्यवर्णन हे रंगात्मक, प्रतिकात्मक आणि खूणदर्शक पद्धतीने करून संबंधित वस्तू कोणती असे कोडे विचारणे ही बाब जास्त प्रचलित आहे.
लहान मुलांच्या विचारशक्तीला चालना मिळावी या हेतूने हे उखाणे विचारले जातात. टोमणे वजा प्रश्नोत्तरातूनही उखाणे विचारले जातात. फुगडी, झिम्मा, झोके तसेच महिलाविषयक खेळांमध्ये या उखाण्यांचा वापर जास्त प्रमाणात असतो. नाव घेण्याचा उखाणा महाराष्ट्रात प्रसिद्ध आणि प्रचलित आहे. आपल्या प्रिय व्यक्तीचे नाव उच्चारल्याने त्याचे आयुष्य कमी होते ही लोकसमजूत समाजमनात रूढ होती आहे. पती पत्नी परस्परांना नावाने हाक मारत नाहीत, परंतु सण, उत्सव, विधिप्रसंगी पती पत्नींनी परस्परांचे नाव घ्यावे असा संकेत आहे. महाराष्ट्रात लग्न, डोहाळे जेवण, बारसे, हळदी कुंकू अशा विविध प्रसंगी नावाचे उखाणे घेतले जातात. हे उखाणे काव्यात्मक पदबंधातून व्यक्त होतात. या काव्यात्मक पदबंधामध्ये दोन यमकबद्ध चरण असतात. दुसऱ्या चरणात पूर्वार्धात नवऱ्याचे नाव घेऊन वेगळ्या अर्थाचे पद घेऊन उखाणा पूर्ण केला जातो. <laughs> याशिवाय कुटुंबातील नात्यांमध्ये म्हणजे नणंद भावजे, दीर भावजे, व्याही विहीण यांमध्ये थट्टा मस्करी व्हावी, त्यातून नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी कौटुंबिक कार्यक्रमामध्ये उखाणे घेतले जातात. पण हे उखाणे दीर्घ असतात. ग्रामीण भागात विहिणी विहिणी एकमेकांना अश्लील उखाणेही घालतात. म्हणजेच बघा ना, मांडवाच्या दारी ग पडलं टिपर, मांडवाच्या दारी ग पडलं टिपर, वहिनीला पोर झालं झिपर, इवाय म्हणतो पोर का हो झा झिपर, असू द्या दादा रात्री निजाया गेली होती, तेव्हा नवऱ्या आलं फेफर, तेव्हा पोर झालं झिपर, तेव्हा पोर झालं झिपर. सर्वसाधारणतः उखाण्यांची भाषा खेळकर व चटकदार असते. प्राचीन काळापासून लोकसंस्कृतीमध्ये रूढ असणारी उखाण्यांची परंपरा आजही समाजजीवनात प्रचलित आहे. उखाण्यांमध्ये वापरले जाणारे काव्यबंध, प्रतिमा तसेच कथनरूपे या बाबतीतही समकालीन संदर्भ रुजू लागले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पूर्वी लग्नातला रुखवत नाचवत नेताना उखाणे घेत जाण्याची प्रथा होती. यात वधू आणि वर यांच्याकडच्या बायका परस्परांवर कुरघोडी करणारे, नवरा नवरी, करवली, सासू, विहीण यांच्या कुरापती काढणारे उखाणेही घेत. नंतर त्यातून भांडणे पण होत असत. एखादी करवली जाड असेल तर तिला हमखास उखाणा पडायचा. आला आला रखवत रुखवतात ठेवला आयना, मुलाकडची करवली बोगद्यात मायना, अशा तऱ्हेचे उखाणे घेऊन लग्न कार्यात धमाल येत असेल. तर मंडळी, कसा वाटला आजचा उखाणा? चला तर मग पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.
अ, मी काय म्हणते धाकट्या जाऊबाई, अहो तुमचं नवीनच लग्न झालंय ना, तेव्हा भाऊजींना घास भरवताना नाव घ्या ना.
मला बाई लाज वाटते.
त्यात काय मेला लागायचं? अहो माझं लग्न झालं ना तेव्हा पहिले तीन महिने मी आहे ना रोज दहा वेळा नाव घेऊन घास भरवायची, म्हणून तर अशी झाले. आई, भाऊजी तुम्ही सांगा ना नाव घ्यायला.
सुधा, घे ग नाव.
बर बाई, घेते. भारतानं आकाशात सोडलं मोठं यान आणि नशिबानं पदरी बांधलं शंतनूचं ध्यान.
हो.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. साडी अशी नेसू निघालावरी हसू, जगा जसे हवे या तसे तसे दिसू. भीती वाट मला की कुठेतरी फसू,
जो डरे तो मरे या दुनियेची रीत अशी.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.